Audio Jungle. आपण पाहताय सह्याद्री न्यूज, सत्याची बाजू मांडणारे हक्काचं न्यूज चॅनल. जळगावमध्ये मस्साजोगची पुनरावृत्ती. शिवसेनेचे माजी उपसरपंच युवराज कोळी यांचा दिवसा ढवळ्या खून, नातेवाईकांचा प्रचंड आक्रोश. बीड जिल्ह्यातील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येचं प्रकरण ताजंच असून यावरून संपूर्ण महाराष्ट्रभर आंदोलने, निदर्शने आणि शासन प्रशासन यांच्यावर आरोप प्रत्यारोप झालेत. त्यामुळे मस्साजोगच्या सरपंच खुनाच्या प्रकरणातील आरोपींना अटक करून न्यायालयात हजर करून जेरबंद केल्याला काहीच दिवस झाल्यास तोच याच प्रकरणाची पुनरावृत्ती की काय म्हणून जळगाव जिल्ह्यातील कानसवाडा गावचे माजी उपसरपंच युवराज कोळी यांची दिनांक एकवीस मार्चच्या सकाळी त्यांच्या शेतातच चॉपर आणि चाकू वापरून निर्घृण हत्या करण्यात आली आहे. या हत्येनंतर उपसरपंच युवराज कोळी यांची मुलगी, पत्नी, बहीण यांचा आक्रोश पाहून पुन्हा एकदा मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या नातेवाईकांचा आक्रोश डोळ्यासमोर उभा राहिला. महाराष्ट्रात अशा पद्धतीनं जर चांगले काम करणाऱ्या लोकप्रतिनिधींचा राजरोसपणे दिवसा ढवळ्या खून केला जात असेल तर मग सर्वसामान्य माणसांचं पुढील जगणं अत्यंत भयावह असल्याचं चित्र नजरेसमोर उभे राहते. म्हणूनच आज सर्वसामान्य माणूस स्वतःला असुरक्षित समजू लागला तर नवल वाटायला नको. उपसरपंच असताना गावात चांगले काम करत असल्यानेच त्याचा राग धरून त्यांची हत्या करण्यात आल्याचा मृत उपसरपंच युवराज कोळी यांच्या बहिणीचा आरोप आहे. पतीची हत्या करणाऱ्या आरोपींकडून आपल्या मुलांना व आपल्या जीवाला धोका असल्याचा मृत युवराज कोळी यांच्या पत्नीचा आरोप. जळगाव जिल्ह्यातील कासनवाडा गावात शिवसेना शिंदे गटाच्या माजी उपसरपंचाची निर्घृण हत्या करण्यात आल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला असून युवराज कोळी असं हत्या करण्यात आलेल्या माजी उपसरपंचाचं नाव आहे. युवराज कोळी हे आपल्या शेतात गेले असता तीन ते चार जणांनी त्यांच्यावर धारदार शस्त्रानं हल्ला करत त्यांची निर्घृण हत्या केली आहे. या घटनेमुळे जळगाव जिल्ह्यात मोठी खळबळ उडाली असून घटनेनंतर माजी उपसरपंचाचा मृतदेह हा जिल्हा रुग्णालयात आणण्यात आला. जिल्हा रुग्णालयात नातेवाईकांनी एकच आक्रोश केला. या घटनेची माहिती मिळताच मंत्री गुलाबराव पाटील यांनी देखील जिल्हा रुग्णालयात जाऊन नातेवाईकांचं सांत्वन केलं. उपसरपंच असताना गावात चांगले काम करत असल्यानं त्यांचा राग धरून युवराज कोळी यांची हत्या करण्यात आल्याचा गंभीर आरोप त्यांच्या बहिणीनं केला असून हत्या करणाऱ्या आरोपींकडून मुलांना व आपल्या जीवाला धोका असल्याचा आरोप मृत युवराज कोळी यांच्या पत्नीनं केला आहे.
या प्रकरणी नशिराबाद पोलीस स्टेशनमध्ये खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला असून एका संशयिताला पोलिसांनी अटक केली असून दोन संशयित अद्याप फरार आहेत. बीडमधील सरपंच संतोष देशमुख यांच्या त्या प्रकरणात पोलिसांनी तातडीनं कारवाई केली असती तर कदाचित जळगावमधील उपसरपंचाची हत्या झाली नसती, अशी प्रतिक्रिया राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या नेत्या रोहिणी खडसे यांनी दिली असून राज्यात पोलिसांचा धाक हा राहिला नसून महाराष्ट्राचा बिहार झाल्याचा आरोपही रोहिणी खडसे यांनी केलाय. या घटनेत नेमकी हत्या कशामुळे झाली याचं कारण अद्याप समोर आलेलं नसून झालेली घटना ही अत्यंत दुर्दैवी असल्याची प्रतिक्रिया मंत्री गुलाबराव पाटील यांनी दिली आहे.
नेमका वाद झाला होता रात्री आणि आज सकाळी अशी घटना घडली.
ते गाडीला ठोस मारून
रात्री रात्री जेवण करत असताना त्यांचा फोन आला, म्हणजे पाटावर बोलवत होते ते त्यांले, पाटावर या बा. आणि मी बोलली तर जाऊ नका बा, तर ते म्हण की मी जेवण करतोय बा, तर मी ते गेले नाही रात्री. आणि सकाळी त्यांचा काही फोन घेईन नाही आणि सकाळी आम्ही डायरेक्ट शेतातच गेले. शेतात गेल्यावर आम्हाला वावरात सोडलं त्यांना शेतात, आणि इकडे आले तर इकडे त्यांना डायरेक्ट घाव मारले त्यांले.
यापूर्वी पण काही वाद झाले होते का?
काही एवढा वाद नाही होता.
की होते त्यांचे थोडेफार दोन तीन महिन्यापूर्वी वाद व्हायल होता त्यांचा. त्यांना तेव्हा पण धमक्या दिल्या होत्या की आम्ही मर्डर करू बा ते तुझेवालं.
काय वाद होता ताई नेमका काही?
त्यांचे असेच ते
शेळगावची निवडणूक राहते आणि त्यांची तर भाऊ तिकडे लागतात
हम्म?
असंच व्याज वाद होता त्यांचा थोडा.
नि- कुठलं निवडणुकीचं काय?
हम्म, सरपंच होते ते,
सरपंच होता भाऊ तिथला, त्याचा खार करत पहिल्यापासून.
हा.
सरपंच होते ते तरी असं इशारा करत बुवा ते.
हम्म.
निवडणुकीत काही वाद होता का?
नाही निवडणूक
म्हणजे त्यांना जास्त कामं भेटत ना, त्याच्यामुळे.
तर मग तीन दोन वर्षाचाच मुलगा आहे, मग तीन लेकरं उघडे पडले, त्यांना डायरेक्ट फाशीची शिक्षा द्या तुम्ही.
आणि एवढे एवढे पोरं धोका आहे आमले त्यांच्या सगळ्यापासून. आता एवढ्या पोरा ते मारला त्यांना तर बाई ते
त्यांना फाशीची शिक्षा भेटली तर बरं, नाही तर मी बी माझा जीव ठेवणार नाही, मी बी फाशी घेईन मग. माझ्या नवऱ्याची नाही भेटली त्यांना शिक्षा तर मी बी मरीन मग त्यांच्या बरोबर.
दमकायले होत.
आणि आमल्या घरी धमक्या देतात की मर्डर करू, आमकं करू, आमच्या जीवाला बी धोका आहे.
भाऊ सरपंच होता आणि शेळगावचा आणि कानासोळ्याचा मा मागे आता या वर्षी नंतर आता पाच वर्षाचा तेव्हापासूनच ते काट करत होते. त्यांना कामं भेटायचे काही तर भाऊ चांगला होता, म्हणजे पुढाऱ्यांमध्ये राहत होता. त्यांना असं डावच ठेवला तेव्हापासून मारा बुवा असं धमक्या पण देत ते तुला उडायला टाकू आमचं असं तसं असं कर कामं घ्यायचं असं शेतात याच्यावाल्या ठेके तुके तर त्यांना वा वाद होता त्यांचावाला की बुवा आमच्या गावात यायचं नाही असं तसं आणि तुला मारून टाकू. चार त्याने चारींनी घाव केला. तीन तीन बाप लेकं होते ते आणि ते चार जण होते, बापा पण आणि ते तीन मुलं.
हम्म, हम्म.
तर त्यांच्या नाही असंच बुवा निवडणुकीला ते एकतीस डिसेंबरला निवडणूक झाली ना मागे, तर मग तेव्हा ते पार्टीमध्ये त्याच्याच बिअर बारमध्ये गेले होते, असं काही खाल्लं पिल्लं असेल तेव्हाच त्याने काय शिवीगाळ केली आणि याच्यावर केस करून दिली.
निवडणुकीपासून वाद चालू होता का? हां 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 हां.
अजून काहीतरी हॉटेलमधून जेवण बिल बिलावून काही झालं असं दुसरे मुलं झाले होते तर दुसऱ्या मुलांना केलं असेल तर कधीपासून त्यांनी डाव ठेवला होता.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म.
सकाळी वाद नाही झाला काही नाही. आम्ही दोघे जण म्हणजे ननद भाऊजांना सोडून गेला तो शेतामध्ये, नाही बाबाजवळ गेला आणि तिथे शेड करली त्यांनी, गाई गाई गुरांची शेड करतोय, तर शेडवर पाणी मारत होता तेव्हा ते आले ना चाकू घालून पडून गेले. सकाळी काहीच वाद नाही झाला. काही चार जण होते ते.
किती जण होते ताई ते?
आपली आपली काय मागणी ताई आता?
त्यांना फाशीच झाली पाहिजे, आम्हाला दुसरं काहीच नको पाहिजे, आम्हाला पाहिजे त्यांना फाशीच झाली पाहिजे. आणि आज त्यांनी एकटा मुलगा मारला, आता त्याचे लहान मुलं आहे त्यांना पण धोका आहे त्यांच्यापासून, त्यांना फाशीच झाली पाहिजे, चारींना फाशी झाली पाहिजे त्यांना.
आपण कोण युवराज कोळींच्या?
बहीण आहे.
नसवाडी ह्या ठिकाणी अ, माजी उपसरपंचाचा खून झालेला आहे. नेमकं काय अपडेट आहे, काय कारवाई सुरू?
आज सकाळी साधारणतः आठ सकाळी आठ वाजता कानसवाडी आणि खडगाव या रस्त्यावरचं रस्त्याजवळ एका शेतामध्ये युवराज सुपन कोली वय पस्तीस वर्ष यांचा खून झाले होते. खून करणाऱ्या आरोपींचं नाव आहे भरत पाटील, देवा पाटील, हरीश पाटील. तीन आरोपींनी त्यांना स्टॅबिंग करून त्यांना खून केलं होते. त्याच्यापैकी भरत पाटलांचा अटक झालेला आहे. त्यांचा ही जे खून करण्याचं कारण त्यांना एकतीस डिसेंबर रोजी ही जे आरोपी आहे त्यांचा एक एफ एल थ्रीचं प परमिट आहे आणि त्यांना एक होट डाबा आहे, त्या ठिकाणी त्यांचा काहीतरी वाद झाला होता. नंतर कालच्या दिवशी देखील काहीतरी वाद झाला होता म्हणून माहिती पडत आहे. त्या कारणास्तव आज सकाळी त्यांना खून केलेला आहे असं आतापर्यंत तपासामध्ये निष्पन्न झालेलं आहे. आणखीन एक्झॅक्टली काय कारण आहे या विषयावर आमचा तपास चालू आहे.
सर, हे जे आरोपी आहेत यांची काही क्रिमिनल हिस्ट्री आहे?
ही जे तिन्ही आरोपी आहेत, तिन्ही आरोपींचा आमच्याकडे काही क्रिमिनल हिस्ट्री सापडलेली नाही आहे.
युवराज कोळी नाव आहे त्याचं.
हे शिवसेनेचा एक उपसरपंच आणि सध्याचा तो ग्रामपंचायतचा सदस्य होता आणि सकाळी आठ वाजता त्याचं खून झाल्याची माहिती मला मिळालेली आहे. आता सिव्हिलमध्ये त्याची डेड बॉडी आणलेली आहे. आता काय कारण आहे ते अजून काही कळलेलं नाही. आता ते मी तिथे गेल्यानंतर माझ्या लक्षात येईल की काय कारण आहे, पण झालेली घटना फार वाईट आहे.
आरोपींना शिक्षेची मागणी केली जाते, परिवाराच्या वतीने आक्रोश केला जातोय की कठोर शिक्षा व्हायला पाहिजे, कारण सगळ्या अनेकांच्या समोर हत्या केलेली आहे.
आता आठ वाजता सकाळी ते हत्या शेताच्या इथे झालेली आहे. मूळ कारण काय अजून काही ते लक्षात आलेलं नाही. आता गेल्यानंतर लक्षात येईल.
अशाच ताज्या बातम्या पाहण्यासाठी सह्याद्री न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.